हॅलो गाईज, तुम्ही दिल दे चुके सनम चित्रपट अ, जर बघितला असेल तर त्या चित्रपटामध्ये सलमान खान आणि ऐश्वर्या एक खोटं खोटं लग्न करतायत अ, एका मंदिराच्या तिथे आणि पाठीमागे असे खूप सुंदर सुंदर मंदिरं दिसत आहेत. सो दोन हजार एकच्या आधी हे तो चित्रपट शूट झाला आहे, भूकंपाच्या आधी. तर त्यात त्यात खूप सुंदर ते लोकेशन दिसतंय खरं तर. पण हे तेच लोकेशन आहे जिथे मी आता तुम्हाला घेऊन आली. हे भुजमध्ये आहे आणि आमच्या ट्रिपच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अ, आम्ही होतो अगदी. सो काही ग्रुपमधली लोकं शॉपिंगला गेले होते, तेव्हा मी म्हटलं की चला आपण बघूयात, जवळच आलो आहे तर. सो मी एका ऑटोला घेऊन मी आले, तेव्हा तो वॉचमन बंद करणार होता. त्याला रिक्वेस्ट केली की बाबा रे मला बघू दे, मी आता इतक्या दुरून आली, पुण्यातून आली, सो बघू देत मला. तर त्याने एक थोडंसं मला एक पाच मिनटं आप जाके देख लीजिए म्हणून मला थोडीशी परमिशन दिली, म्हणून मी हे तेवढ्यात तितक्या कमी वेळात मी हे शूट केलं आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवते. सो अतिशय सुंदर देखणं हे लोकेशन आहे. अ, खूप साऱ्या दगडांचे बांधकाम केलेलं, असं नक्षीकाम केलं आहे. कुठे हत्ती, अंबारी, अ, स्त्रियांच्या सुंदर मूर्त्या, कडेवर बाळ घेतलेली तिची स्त्रीची सुंदर मूर्ती. प्रत्येक छत्रीमध्ये काही ना काही अ, कथा लपलेली आहे, स्टोरी लपलेली आहे. आत्ता ती मला सांगता येणार नाही इतक्या शॉर्ट व्हिडिओमध्ये खरं तर. आणि असं म्हणतात की वेगवेगळ्या राजांच्या काळामध्ये अ, त्यांनी उभारलेल्या ह्या छत्र्या होत्या. अ, आणि अ, द- कधीतरी ते येऊन ह्या छत्र्यांना व्हिजिट करायचे. आपला एक अ, कुलदेवतेचे किंवा अ, जो पण देवता त्यांचे असेल त्यांच्या अ, मूर्त्या इथे लावलेल्या होत्या. पण भूकंपाने खूप मोठं नुकसान केलं आहे आणि वाचलेल्या छत्र्या अजूनही आहे. अ, त्याची देखभाल पुरातत्व विभाग करतं आणि सुंदर लोकेशन आहे. अ, तर भुजमध्ये आलंय तर ते बघितलंच पाहिजे. त्या चित्रपटामध्ये बघताना माझ्या लक्षात होतं आणि जेव्हा भूकंप झाला होता तेव्हा ते मी बघितलं होतं की ते नुकसानग्रस्त झालं आहे. सो मी म्हटलं भुजमध्ये आहोत तर आपण का नाही त्याला व्हिजिट करायचं. सो मी त्याला व्हिजिट केलं आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवते. सो हा छत्र्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कळवा आणि हो, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अ, धन्यवाद.
जाओ तो वारी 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 रे, बिनती करत मैं तो हार गई रे, पिया को मनानत नाही रे, पिया को मना, पिया को मना.